मित्रांनो, मराठी व हिंदी सिने इंडस्ट्रीतील लोकप्रिय कलाकार ज्यांनी अनेक चित्रपटातून आपल्या अभिनयाची कला प्रेक्षकांसमोर सादर केली, त्यांचा चाहता वर्ग देखील प्रचंड मोठा असून अशा प्रसिद्ध अभिनेत्यासाठी अत्यंत वाईट वेळ समोर आलेली आहे. त्यांनी त्यांच्या जोडीदाराला गमावलेला आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहे तो अभिनेता. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. हिंदी, मराठी, दक्षिणात्य चित्रपट विश्वातील गाजलेले अभिनेते rahul dev यांनी अनेक चित्रपटातून आपली अभिनय कला प्रेक्षकांसमोर सादर केलेली आहे. त्यांनी दोन हजार साली चॅम्पियन या चित्रपटातून कला जगतात पदार्पण केलं. तसंच त्यांनी बिग बॉस, देवो के देव महादेव अशा मालिकेत देखील आपल्याला अभिनय करताना दिसले. अभिनेते rahul dev यांनी एकोणीसशे अठ्ठ्याण्णव साली रीना देव यांच्याशी लग्नगाठ बांधली होती. या दोघांना सिद्धार्थ नावाचा एकुलता एक मुलगा झाला. मात्र rahul dev यांच्या पत्नी यांना कॅन्सरसारख्या गंभीर आजाराची लागण झाली. त्यांच्यावर अनेक दिवस उपचार सुरू होते. दुर्दैवाने अभिनेते rahul dev यांच्या पत्नी रीना देव या कॅन्सरशी झुंज सुरू असलेली झुंज हरल्या. पत्नीच्या मृत्यूनंतर अभिनेते प्रचंड खचले होते. मात्र त्यांनी स्वतःला सावरत एकुलता एक मुलाला सांभाळ करण्याचा निर्णय घेतला. rahul dev यांचा मुलगा सिद्धार्थ आता मोठा झालेला असून त्याचं श- शिक्षण सुरू आहे. तसेच अभिनेते rahul dev हे सध्या अभिनेत्री मुग्धा गोडसे यांच्यासोबत लिव्ह अँड रिलेशनशिपमध्ये आहेत. या दोघांनी आजवर लग्न केले नसले तरी ते पती पत्नीसारखे एकमेकांसोबत असतात व मुलाची देखभाल करतात. पण आज देखील राहुल आपल्या पहिल्या पत्नीच्या आठवणीत भावूक होताना पाहायला मिळतात. तेव्हा मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे अभिनेते rahul dev यांच्या पत्नी रीना देव यांना भावपूर्ण श्रद्धांजली.